धर्मकामार्थसिद्धये मंगलकामार्थसिद्धये.
तुळजाभवानी च्या साक्षीने खरं तर आज या नवरात्र उत्सवामध्ये मला आज इथं सहभागी होता आलं, देवीचं दर्शन घेता आलं, आरतीचा आरतीचा मान मिळाला, त्याबद्दल मी खरं तर ट्रस्टच्या वतीनं सर्वांना मी ट्रस्टचे मी आभार व्यक्त करतो. सर्व भाविकांना माझ्या व्यक्तिगत माझ्या वतीनं, प्रशासनाच्या वतीने नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना सुखी ठेवावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्रात ओला दुष्काळ आहे, काय देवीकडे
ताई, देवीकडे काय मागणी करणार?
आज नवरात्र उत्सव आहे आणि दुगड परिवाराने बोलवलंय, इतके वर्ष मनोभावे सेवा करतात.
सच्चाई माता मंदिराच्या दर्शनाला मी आलेली आहे मातेच्या, आणि दुगड परिवाराने हे जेव्हा मंदिर बांधलं तेव्हापासून इकडे मी येते दर्शनाला आणि देवीचा आशीर्वाद घ्यायला. मी नेहमी देवीला आपण हेच मागतो की सगळेजण महाराष्ट्रातल्या सगळ्यांना सुख, समृद्धी, शांती, आरोग्य लाभो.
मराठवाडा आणि काही आपल्या पुणे जिल्ह्यातील स्वतः सोलापूर आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या ओला दुष्काळ आहे, अतिवृष्टी आहे. कालपर्यंत रेड अलर्ट होता, दोन दिवस अजून कदाचित येलो अलर्ट आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये पण आहे. सुदैवानं आपल्याकडे कॅज्युअल्टी कोणती झालेली नाही. मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना केली की ही अतिवृष्टीचा काळ लवकर सरू दे आणि आपल्या सर्व शेतकरी बंधूंना त्याच्यातून लवकर मुक्त होऊ. धन्यवाद.
महाराष्ट्रात सध्या ओला दुष्काळ पण सुरू आहे, या धर्तीवर सगळीकडे नाही का, तर काय त्याबद्दल तुम्ही तुमचं म्हणणं?
नवरात्रात मातेचं दर्शन घेत असताना हीच मातेच्या चरणी प्रार्थना आहे की या ओल्या दुष्काळात जो बळीराजा संकटात सापडलाय त्या बळीराजाला लढण्याचं बळ आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण सगळेच जण या बळीराजाला खंबीरपणे उभं राहण्यासाठी, या पूरग्रस्त शेतकरी बांधवाला उभं राहण्यासाठी यथाशक्ती जे काही करता येईल ती मदत आपण करणं जास्त गरजेचं आहे. आणि ही बळीराजाला केलेली मदत हेच मला वाटतं कुठल्याही सणाच्या साठी किंवा मातेच्या अर्चना करत असताना तिच्यासाठीची ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट राहील. ती प्रार्थना ही नक्की आईपर्यंत पोहोचेल.
सर्वप्रथम मी पुणे शहर पोलीसच्या वतीने सर्व पुणेकरांना नवरात्रीचे आणि इतर सर्व उत्सवचे हार्दिक शुभेच्छा देतो.
आपल्याकडे काही जे आहे दुष्काळसारखे संकट आलेलं आहे, त्यासाठी मी देवीचे चरणी प्रार्थना केली की यांच्यामधून आम्हाला लवकरात लवकर जे आहे ते सुटका मिळाला पाहिजे आणि लोकांना जे कष्ट आलेले आहे ते सर्व कष्ट दूर झाला पाहिजे आणि यांच्यामध्ये जे काही आपला पुणे शहर पोलीसच्या वतीने जे काही मदत शक्य असेल ते सर्व आम्ही करण्यासाठी सदैव तत्पर आहोत. Thank you.
Tuljabhavani च्या साक्षीने खरं तर आज या नवरात्र उत्सवामध्ये मला आज इथं सहभागी होता आलं, देवीचं दर्शन घेता आलं, आरतीचा आरतीचा मान मिळाला, त्याबद्दल मी खरं तर ट्रस्टच्या वतीनं सर्वांना मी ट्रस्टचे मी आभार व्यक्त करतो. सर्व भाविकांना माझ्या व्यक्तिगत माझ्या वतीनं, प्रशासनाच्या वतीने नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना सुखी ठेवावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.